राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मुश्ताक रंगरेज मित्रपरिवाराच्या वतीने फळांचे आणि कपड्यांचे वाटप करण्यात आले. शरद पवारांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रंगरेज परिवाराच्या वतीने झालेल्या कार्यक्रमात भगिनी निवेदिता यशवंतनगर कुपवाड येथे फळांचे वाटप झाले. याप्रसंगी भगिनी निवेदिताच्या व्यवस्थापिका नसीम काझी यांनी मुस्ताक रंगरेज परिवाराचे आभार मानले. त्यानंतर वृद्ध सेवाश्रम कुपवाडमधील आश्रितांना कपडे तसेच फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी आश्रमामधील वृद्धांनी पवार साहेबांना दीर्घायुष्य चिंतले आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांनी वृद्ध लोकांना आरोग्याच्या सोयी मिळवून देण्यासाठी कार्यरत राहू असे सांगितले. प्रास्ताविक उत्तम आबा कांबळे यांनी केले. प्रत्येक वर्षी नेहमी आश्रम आणि अनाथांना विविध प्रकारची मदत करत आहोत, त्यांना निराधार लोकांचा आशीर्वाद लाभणार असल्याचे म्हटले. संजय बजाज यांच्या हस्ते कपडे फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा संगीता हरगे, सागर घोडके, समीर कुपवाडे, नंदू घाडगे, सुनीता जाधव, प्रणाली पाटील, माजी नगरसेविका विद्याताई कांबळे, शुभम जाधव, विजय माळी, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष उत्तम आबा कांबळे, वृद्ध सेवाश्रमाचे अधीक्षक अहिंसक धोत्रे उपस्थित होते.
म्हणजे त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातल्या सगळ्या घटकांना काय देण्यात येईल, गरीब असतील, जे वंचित असतील त्यांना देण्याचा आपण उपक्रम केलेला आहे. फक्त मगाशी उत्तम बाबांनी माहिती दिलेली मी पुन्हा एकदा सांगतो. खास करून धोत्रे सरांना सांगतो, कोणालाही आजाराची कसलीही समस्या असेल, विशेषतः ह्या वयात मोतीबिंदू, डोळ्याची अडचणी, चष्मा याच्या अडचणी फार येतात. आणि नंबर दोन, ऐकू कमी येतं या वयात, मग त्याची व्यवस्था आपल्याकडे आहे. आपण ते ऑपरेशन फ्री करतो, मशीन फ्री देतो. ऑपरेशन फ्री करतो म्हणजे.